नमस्कार, तर आज आहे भोगी आणि मग सकाळी पटकन लवकर उठून आंघोळ वगैरे करून घेतली आणि मग पटकन स्वयंपाकाला लागले. सगळ्या भाज्या वगैरे कट करून घेतल्या आणि मसाल्याची तयारी करून घेतली. मग हा सगळा मसाला मिक्सरमध्ये वाटून घेतला. आता फोडणीसाठी जिरी, मोहरी, कढीपत्ता, थोडेसे तीळ आणि मग हे वाटलेला मसाला टाकून घेतला. आता सगळे सुके मसाले टाकून कट केलेल्या भाज्या त्यामध्ये टाकल्या. आता हे थोडा वेळ वाफलू दिला. मग पटकन बाजरीची भाकरी बनवून घेतली. आता बाजरीची भाकरी बनवताना जर भाकरी तुमच्याकडून कधी तुटत असेल ना, तर काय करायचं, थोडंसं पाणी गरम करायचं आणि मग ते पिठामध्ये मिक्स करायचं आणि ते छान असं मळून घ्यायचं आणि त्याला जास्त वेळ चुरलं का मग भाकरी अशी छान बनते. मग त्यावर थोडेसे असे तीळ टाकून घेतले. पाणी गरम केल्यामुळं काय होतं की भाकरी ना तुटत नाही, मग ही अशी गोल छान बनते भाकरी. आता याला वरून पाणी लावून घ्यायचं आणि पाणी थोडंसं सुकलं की मग भाकरी पलटून टाकायची. बघा किती छान बनली आहे भाकरी. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.